निरंकारी मंडळाच्या वतीने स्वच्छता मोहीम. आज संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त अंगणगाव येथील बोटिंग क्लब परिसरात संत निरंकारी मंडळ येवला यांनी स्वच्छता केली आहे. यावेळी सुनील गंभीर मुखिया यांच्यासह सर्व निरंकारी मंडळ येवला हे उपस्थित होते. यावेळी अंगणगावच्या वतीने आदेश काळे व गणेश भाबड यांनी सर्व मंडळाचे आभार मानले आहे.
संत गाडगे बाबा यांचे जयंतीचं औचित्य साधून संत संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने आज अंगणगाव येथील बोटिंग क्लब या ठिकाणी स्वच्छतेचा जो उपक्रम राबवला आणि स्वच्छतेचा उपक्रम राबवून संत गाडगे बाबांनी खऱ्या अर्थाने या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल समस्त ग्रामस्थच्या वतीनं मी संत निरंकारी मंडळ येवला यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. यापुढे आपण असेच उपक्रम राबीत राहावा ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.